नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण इंस्टाग्राममधील स्टोरी या फीचरचा वापर करून आपण इंस्टाग्राममध्ये फोटोज, व्हिडिओज, कोट्स असं विविध काही स्टोरीमध्ये ठेवत असतो. त्यानुसार आपण आपल्या मनातील जे विचार आहेत ते मांडत असतो आणि ते स्टोरीमध्ये ठेवत असतो. तसेच आपण एखाद्या ठिकाणी फिरायला गेलो तर तेथील फोटोज देखील आपण स्टोरीमध्ये ठेवत असतो. यानुसार आपण स्टोरी या फीचरचा वापर विविध निरनिराळ्या प्रकारे करत असतो. पण इंस्टाग्रामने आता एक नवीन अपडेट काढलेला आहे. त्यानुसार आपल्याला स्टोरी बरोबरच एक दुसरा देखील इंस्टाग्रामने ऑप्शन दिलेला आहे, ज्यानुसार आपण आपले मनातील विचार दुसऱ्या ह्या माध्यमातून देखील आपण व्यक्त करू शकतो किंवा मांडू शकतो. त्या फीचरचं नाव आहे नोट्स. आता हे नोट्स हे फीचर जे इंस्टाग्रामने आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे ते काय आहे आणि ते कसं वापरायचं ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये शिकूया. मित्रांनो, मी आता इथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की उजव्या बाजूला वरती जे आपल्या मेसेजेसचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. इथे तुम्ही पाहू शकता की तुमच्या लोगोच्या इकडेच वरती your note हे जे ऑप्शन आहे तेथील नोटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नोटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. नोटचं जे ऑप्शन आहे तेथे तुम्ही काही येथे टाईप करून येथे लिहू शकता. मी आता येथे एक आतुरता तुझ्या आगमनाची असं टाईप केलेलं आहे. नंतर खाली तुम्ही पाहू शकता की येथे एक म्युझिकचं ऑप्शन आहे. म्युझिकवर क्लिक केल्यानंतर आपण येथे एक आपल्याला जी हवी असलेली येथे म्युझिक येथे सिलेक्ट करू शकतो. आता मी एक इकडे म्युझिक इकडे सिलेक्ट करत आहे. आता म्युझिक आपण येथे सिलेक्ट केल्यानंतर मी आता इथे ही एक म्युझिक येथे सिलेक्ट केलेली आहे. म्हणजे म्युझिक सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. आता हे आपण लिहिलेलं आहे त्याच्याबरोबरच ही येथे एक म्युझिक ॲड झालेली आहे. आता तुम्ही इथे खाली पाहू शकता की कॅमेराचा ऑप्शन आहे. कॅमेराचा ऑप्शन आपण येथे वापरून आपण येथे फोटो देखील क्लिक करून ह्याबरोबर ठेवू शकतो. मी सध्या तो ऑप्शन येथे वापरत नाही आहे. तर अशा प्रकारे आता ही येथे नोट माझी येथे तयार झालेली आहे. नोट तयार झाल्यानंतर आपल्याला फक्त येथे शेअरवर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे खाली पाहू शकता एक ऑप्शन आहे share with followers you follow back. इकडे तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळतील. तुम्ही ज्या फॉलोअर्सला येथे फॉलो केलेला आहे त्या येथे ज्या व्यक्तींना तुम्ही येथे फॉलो केलेलं आहे त्या व्यक्तींनाच येथे तुमचा जी ही नोट आहे ती देखील येईल, किंवा क्लोज फ्रेंड देखील तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. तुम्हाला विविध ऑप्शन येथे दोन ऑप्शन्स हे पाहायला मिळतील. आता सध्या तर मी फॉलोअर्स मी ज्या व्यक्तींना मी येथे फॉलो केलेलं आहे त्या व्यक्तींनाच माझी ही नोट येथे दिसेल. ओके, आता एवढं झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे उजव्या बाजूला वरती जे शेअरचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमची ही जी नोट आहे ती येथे शेअर होईल. तुम्ही इथे पाहू शकता की पहिले इथे नोट्स होतं, आता इकडे आतुरता तुझ्या आगमनाची असं आलेलं आहे आणि येथे ते गाणं देखील येथे लागलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्राममधील नोट्स हे फीचर काय आहे त्याबद्दल जाणून घेतलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.